जास्त स्तुती करणाऱ्या, गरजेपेक्षा जास्त मदत देऊ करणाऱ्या, मुलींना इम्प्रेस करण्यासाठी विनाकारण जोक मारणाऱ्या पुरुषांपासून स्त्रियांनी दूर राहावं. एकदम लवकर अशा लोकांवर खूप जास्त विश्वास ठेवू नये. जे पुरुष आपल्या जन्मदात्री आईला मान देत नाहीत ते तुम्हाला किती दिवस मान देतील? नुसतं गोड बोलणार आणि काम झाला की सोडून देणार. त्यापेक्षा मित्र किंवा पती असा निवडा ज्याला आईबद्दल अभिमान आहे, जो आईला समजून घेतो आणि कशीही असली तरी आईला आपल्या मित्रासमोर मानाने वागवतात. तेच पुरुष आपल्या मैत्रिणीचा आणि बायकोचा योग्य आदर ठेवू शकतात. तेव्हा हा गुण आपल्या पतीमध्ये जरूर शोधा. त्यामुळे तुमच्या मुलांना तुमचा मान ठेवायचा आपोआप समजेल. खोटारडे लोक हे बोलण्यात खूप स्मार्ट, कॉन्फिडंट आणि आकर्षक असतात, हे कायम ध्यानात ठेवा. जसे आपले कॅमरिस्मॅन्टिक राजकारणी नेते कितीही थापा मारल्या तरी जनता त्यावर पूर्ण विश्वास ठेवते. अशी मुले आपल्या वागण्या बोलण्यातून सतत हिंट देत असतात की ते तुमच्यात इंटरेस्टेड आहेत. त्यापुढे मग मुलीची मर्जी असते, तिला पण टाइमपास पाहिजे का प्रेम पाहिजे. सर्वच मूल नंतर धोका देतील असे नाही, पण नंतर धोका देणारे सर्वच सहसा अशाच प्रकारचे असतात. अशा गोडबोल्या मुलांना खूप वेळा एक पेक्षा जास्त गर्लफ्रेंड असते आणि हे सर्वांशी टाइमपास करून शेवटी सर्वांशी ब्रेकअप करून सहसा अरेंज मॅरेज करून सेटल होतात. मुलींना कस इम्प्रेस कराव, मुली कशाने लवकर पटतात, फसतात वगैरे सर्व त्यांना नीट समजत. पण मुली सहसा त्यांच्यावर खर प्रेम करणाऱ्या पण त्यांच्याशी साधं बोलण्याची हिंमत देखील ज्यांची होत नाही अशा साध्या पण चांगल्या मुलांना बोरिंग, इरिटेटिंग समजून कधी त्यांच्याशी धड नीट बोलत देखील नाहीत आणि अशा त्यांच्यावर मनापासून खर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला नकळत गमावून बसतात. मात्र हसत खेळत आणि स्टाईल मारत बोलणाऱ्या लबाड कोल्ह्यांवर लवकर विश्वास ठेवतात. सगळेच सारखे नसतात बर, पण असे बरेच असतात. आणि मग पुढे त्यांनी खोट बोलून त्यांचं काम काढून करून घेऊन मग ब्रेकअप केल्यावर सगळी मुले अशीच धोकेबाज असतात असा निष्कर्ष काढतात आणि सर्वांना एकसारख समजायला लागतात. जो मुलगा सभ्य आहे पण आपल्याशी बोलताना लाजतो, हसतो, अडखळतो, गोंधळतो, जास्त नजरेला नजर भिडवत नाही, आपल्याला वाईट वागणार नाही किंवा त्रास होणार नाही अस वागतो, अशा मुलांशी मैत्री नक्की करा, फायद्यात राहाल. तसा तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर सुरुवातीलाच त्याला त्याच म्हणून बोलण्याची संधी द्या, म्हणजे पुढे विनाकारण तो तुमच्या मागे मागे येऊन तुमच्याशी बोलण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधण्याच्या भानगडीत पडणार नाही आणि तुम्ही देखील त्याच्यामुळे इरिटेट होणार नाहीत. एकतर्फी प्रेमातून मुलींना होणारा त्रास हा मुली बिलकुल काहीच बोलायला मुलाला संधी देत नाहीत म्हणून मुलांना काही सुचत नसल्यामुळे होतात. प्रत्येकाला त्याच्या मनातील भावनेनुसार योग्य प्रकारे हाताळल. नकोशा त्रास देणाऱ्या व्यक्तीला आधीच बोलून दूर केल तर कुणी पुन्हा त्रास देत नाही अशा मुलीला. मात्र समोरच्यापासून होणारा त्रास काही न बोलता सहन केला तर मग ते वाढत जाऊ शकत, म्हणून अश त्रासाविरोधात लवकरात लवकर काहीतरी करावं. पण जो आपल्याला फक्त आवडत नाही, बोरिंग वाटतो, मग भलेही अशा व्यक्तीने त्रास दिला नसेल, छेडछाड काढली नसेल तरी अशा व्यक्तीशी आधी बोलून त्याच म्हणणे ऐकल्याशिवाय त्याला जिव्हारी लागेल अस बोलून त्राचा अपमान करू नये. थोडक्यात हेच की चांगल्या मुलांना ओळखणे सोपे आहे. फक्त चेहरा, स्टाईल, कपडे आणि बॉडी बघून भाळून जाण्यापेक्षा चांगला स्वभाव, चांगली विचारसरणी, चांगले वागणे, कामाशी काम ठेवणे, फालतूगिरी न करणे असे गुण असलेल्या मुलांशी मैत्री करावी.